महाराष्ट्र मातीचा वाघाच्या छातीचा, सत्यशोधक तो मर्दाच्या जातीचा, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक.
सावित्री घडविली, लेखणीने लढविली, देशाची मुक्ताबाई मुक्तरे करविली, सत्यशोधक सत्यवान माझा लाखात एक.
अन्यायाशी लढणारा, दुष्टांशी तो भिडणारा, बहुजनांचा कैवारी, दलितांसाठी झटणारा.
दीन दुःखितांचा.
आज मी आपल्यासमोर थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक व विचारवंत होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी मुलींची पहिली शाळा आणि समाजाची स्थापना केली. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
यांच्याविषयी एक समूहगीत सादर करीत आहे आपल्या विद्यालयाचा गीतमंच. तर गीतमंचातील विद्यार्थिनींनी या पुढे.
महाराष्ट्र मातीचा वाघाच्या छातीचा, सत्यशोधक तो मर्दाच्या जातीचा, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. सावित्री घडविली, लेखणी लढविली, देशाची मुक्ताबाई मुक्तरी करविली, सत्यशोधक सत्यवान माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. अन्यायाशी लढणारा, दुष्टांशी तो भिडणारा, बहुजनांचा कैवारी, दलितांसाठी झटणारा, दीनदुःखितांसाठी केली जीवाची माती, ख्रिस्त महम्मद ब्राह्मण जोडले नाती. शिलाया मानिले, भीमरावा घडविले, मादक रसभा पंडित घडविले, शिष्य लाखोचा पहलवान ज्योती लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. क्रांतीसूर्य महावीर, विषमता केली दूर, जातीभेद धर्मभेद मिटवला वर्णभेद, शिक्षणाची दारी केली खुली ज्योतिबारी, ज्ञानाची ती ज्योती कर्मकराच्या हाती. यशवंत वाटविला, बंबर बनविला, गुलामी सोडूनी इतिहास घडविला. असा होता बुद्धिमान माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. महाराष्ट्र मातीचा, वाघाच्या छातीचा, सत्यशोधक तो मर्दाच्या जातीचा. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक.
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा हो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा हो दिवा. अक्षराची मुखी होती मुके होते जन, गुलामीचे सन होते गुलामीच मन. सत्यशोधी ज्योतिबा ओळखतो कावा, ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा हो दिवा, ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा हो दिवा. दिनागरी मेळ्या बाया रूढीचे बंधन, जिजापणी मेळ्या बाया धर्माचे गोंधन. लढा देवी शाहू ज्योती वाचवले जीवा, वाचवले जीवा, लावा ज्ञानाचा हो दिवा, वाचवले जीवा, लावा ज्ञानाचा हो दिवा. ज्ञानाचा संग केला आईबाईसाठी, ज्योती बंधुराय उभा विदर्भेच्या पाठी. धर्माची मांडतोय ज्योती उभा रावा, ज्योती उभा रावा, लावा ज्ञानाचा हो दिवा, ज्योती उभा रावा, लावा ज्ञानाचा हो दिवा. पीडा पीडा टळायो बरी स्वराज, अन पाहिजे पाहिजे म्हणतो शिवबाच राज. ते क्रांती सूर्याला गुरु मंत्र दिवा, गुरु मंत्र दिवा, लावा ज्ञानाचा हो दिवा, गुरु माझा दिवा लावा ज्ञानाचा हो दिवा. घेई मजी सांगत ज्योतिबा, सांगत ज्योतिबा, लावा ज्ञानाचा हो दिवा, सांगत ज्योतिबा, लावा ज्ञानाचा हो दिवा, सांगत ज्योतिबा, लावा ज्ञानाचा हो दिवा. महान क्रांतिकारक हे होते. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई हे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटून हे होते. सन अठराशे चाळीस मध्ये महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाईंशी झाला. पुढे त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण हायस्कूलमधून पुणे येथे सुरू केले. एवढे बोलून मी माझे भाषण संपव संपवते.
ज्योतिबा, तुम्ही आमच्या सावित्री आईला सर्वप्रथम शिकविले. स्त्री सुद्धा ज्ञान देऊ शकते हे सिद्ध करून दाखविले. जीवनात प्रत्येक संकट झेललं तुम्ही निधड्या छातीनं. तुम्ही प्रेरित होता शिवबाच्या महाराष्ट्राच्या मातीनं. रस्त्यावर चालण्याचा अधिकारही नव्हता ज्यांना, तुम्ही पाण्याचा हौद खुला करून दिला त्यांना. जातीभेद नष्ट करण्यासाठी सर्व समाज एकच केला, त्यासाठी मुलाचा आंतरजातीय विवाह सिद्धीस नेला. अन्यायाच्या अंधारामध्ये क्रांतीचा सूर्य म्हणून उदयास आला. असामान्य कर्तृ कर्तृत्वाने ज्योतिबा तुम्ही महात्मा झाला.
शुभ सकाळ विद्यार्थी मित्रांनो. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले किंवा आद्य समाज सुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृती दिन आहे, पुण्यतिथी आहे. त्या निमित्ताने आपल्या विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा, ज्योतिबांनी शिक्षण क्षेत्रात केलेली जी सुरुवात आहे ती आज आपल्या समोर दिसते. आपण सर्व ज्या मुली या आपल्या समोर बसलेल्या आहेत त्याचं फळ हे केवळ त्याची जी कार्याची पावती आहे ती फक्त ज्योतिबांना जाते. ज्योतिबांनी पहिली शाळा पुण्यामध्ये बिड्याच्या वाड्यामध्ये त्यांनी सुरू केली आणि आपल्या स्वतःच्या पत्नीला त्यांनी शिक्षिका, मुख्याध्यापिका शिक्षिका म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कार्यरत केलं आणि हा शिक्षणाचा प्रवाह त्यापासून आजपर्यंत आणि इथून पुढे लाखो वर्ष तो असा सुरू राहील. याचं सर्व श्रेय हे ज्योतिबांना जातो. ज्योतिबा हे आद्य क्रांतिकारक आहेत, सुधारक आहेत आणि त्यांनी अनेक असे ग्रंथ पण लिहिले. त्यामध्ये महत्वाचा त्यांचा जो ग्रंथ आहे शेतकऱ्यांचा असूड, त्या ग्रंथामध्ये ते जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये त्यांनी एक चार ओळी ज्या लिहिलेल्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सर्व अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचे महत्व आपल्याला या त्यांच्या पुस्तकातून, या ओळींमधून आपल्याला शिकायला मिळतात की जर शिक्षण नसेल तर माणूस कसा फसतो, समाज कसा मागे जातो आणि तो अंधश्रद्धेमध्ये कसा गुरफटतो, याचं या चार ओळींच्या या सारातून आपल्याला समजतं. आणि म्हणून जीवनामध्ये शिक्षणाचं महत्व ज्योतिबांनी जाणलं आणि म्हणून त्यांनी पुण्यामध्ये ही शाळा सुरू केली आणि अवघ्या पाच सहा विद्यार्थ्यां विद्यार्थी सुरुवातीला फक्त त्या शाळेमध्ये होते आणि तिथून पुढे ही शाळा सुरू झाली. आणि आज आपण बघतोय की करोडो विद्यार्थी त्यामुळे आज शिक्षण घेतात आणि विविध क्षेत्रामध्ये फक्त मुलंच नाही तर मुली त्या ठिकाणी भरारी घेत आहे. आज असं एकही क्षेत्र नाही की ज्यामध्ये मुली नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघतोय की कल्पना चावला सारख्या ज्या महिला आहेत, ज्या ज्यांनी आकाशामध्ये भरारी घेतली, हे सर्व श्रेय ज्योतिबांना जातं. ज्योतिबांचं कार्य खूप महान आहे, त्याचं वर्णन आपण शब्दामध्ये करू शकत नाही.